डोंबिवलीत पेंढारकर कॉलेजच्या समोर माजी विद्यार्थी व पालकांचे साखळी उपोषण सुरू. केव्ही पेंढारकर कॉलेज विनाअनुदानित करण्याचा व्यवस्थापनाचा प्रयत्न तसेच ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसवून ठेवण्याच्या कथित मनमानी कारभाराविरोधात सेव्ह पेंढारकर कॉलेज असा नारा देत आजपासून कॉलेजच्या समोर माजी विद्यार्थ्यांनी व सोबतच प्राध्यापकांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी भेट दिली आहे व प्राध्यापकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. यासोबतच कॉलेजवर प्रशासक नेमण्याची मागणी देखील केली आहे.
पेंढारकर कॉलेजमध्ये शिक्षकांवर होणारा जो अन्याय आहे, या अन्यायाविरुद्ध आज जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी शिक्षकांना सपोर्ट करण्यासाठी आलो आहे. प्रशासनाचा गैरकारभार आहे, अनुदानित तुकड्या बंद करून विना तत्वाच्या तुकड्या या ठिकाणी चालू करायचा घाट घेतला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि त्याकरता 2015पासून या ठिकाणी प्रशासक नेमावा अशी मागणी होती, त्याला परवानगीसुद्धा दिली होती. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून या ठिकाणी तातडीने प्रशासक बसवावा आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी मी चर्चा करून, चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी चर्चा करून तातडीने या कॉलेजवरती प्रशासक नेमण्याची कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अनेक दिवसापासून आम्ही या शिक्षकांच्या संपर्कामध्ये होतो. या शिक्षकांनी स्वतःहून वाचा फोडण्याचं काम केलं नव्हतं, पण ज्यावेळेला आम्हाला व्हिडिओ एक व्हायरल झाला, तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्ही पाहिलं आणि आम्ही स्वतःहून या प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्या प्रशासनाने उलट आमच्या कार्यकर्त्यांना धमकावलं की आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू. आम्हाला हे लक्षात आल्यानंतर आम्ही तातडीने शिक्षकांशी संपर्क साधून मी स्वतः त्या शिक्षकांना बोलून घेतलं, त्यांची समस्या समजून घेतली आणि तातडीने त्यांना सहकार्य करून चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी संपर्क केला. काल मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांच्या कानावर मी टाकलेलं आहे. आत्तासुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मला बोलवलं आहे, त्यांच्याकडे यांचे मी 2 प्रतिनिधी घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी या कॉलेजवर तातडीने कारवाई करण्यासाठी प्रशासक नेमा अशी मागणी करणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.